सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लक्ष द्यायला तयार नाही. झारखंडकडे एकीकडे कर्जमाफी हे 42 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ करण्यात आलं आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर शेतकऱ्यांचंच खातं न शेतकऱ्या जगाच्या पोशिंदा जो एका दाण्याचे हजार दाणे करतो त्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करासाठी यांचा कर्जाचा क देखील उच्चारला गेलेला नाही. काल अर्थसंकल्प सादर केला, त्यामध्ये शेतकऱ्यांना काय करावं? 4 वर्षे झाले शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पीक पडत नाही. कधी नैसर्गिक आपत्ती तर कधी हा पिकाच्या रोगावर पडला प्रादुर्भाव, त्यामुळे नष्ट झालेला आहे. येलो मोजाकमुळे सोयाबीन गेल्या, बोंडअळीमध्ये कापस गेला आहे, कांद्याचं पीक सरसकट शेतकऱ्यांचं गेलेलं आहे. 1 रुपयानं 8 आण्याच्या पैशामध्ये केलेला खर्च निघत नाही शेतकऱ्याचा. कांदा उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी, धान उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, शेतकरी कर्ज भराचं कसं हा मोठा निर्णय आहे. या कर्जाच्या कर्जमाफी संदर्भामध्ये निर्णय घ्यासाठी अर्थसंकल्पामध्ये काहीतरी घोषणा करेन याकडे सर्व शेतकऱ्यांचे डोळे टिपलेले होते. पण अर्थसंकल्पामध्ये अजिबात कर्जमाफीचा विषय हा काढलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, असं आहे आपल्या सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्रातील. कारण कालच अधिवेशन झालं, त्यामध्ये अर्थसंकल्पीय मंत्री यांनी मांडला आहे. त्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांसाठी 3600 कोटीची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केली आहे. त्याच्यानंतर झारखंडमध्ये देखील अर्थसंकल्प सादर करण्यात आला. त्यामध्ये शेतकऱ्यांचा दुःख व शेतकऱ्यांचं कर्ज व शेतकऱ्यांची व्यथा व शेतकऱ्यांवर कर्जाचा किती बोजा आहे. आपण शेतकऱ्याचं काहीतरी देणं लागतं. आपण शेतकऱ्यांच्या भरोश्यावर निवडणूक लढतो, आपण शेतकऱ्यांच्या भरोश्यावर सत्ता स्थापन करतो, आपण शेतकऱ्यांच्या भरोश्यावर मंत्री होतो, आपण शेतकऱ्याच्या भरोश्यावर उपमुख्यमंत्री होतो, आपण शेतकऱ्याच्या भरोश्यावर मंत्री होतो, मुख्यमंत्री होतो, उपमुख्यमंत्री होतो, केंद्रीय मंत्री होतो. याची विचारधारा लक्षात घेत झारखंडच्या मुख्यमंत्री यांनी अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये तब्बल 40,600 कोटीची तरतूद हे शेतकऱ्यांसाठी केली आणि त्यामध्ये देखील अनोखा निर्णय घेतला की शेतकऱ्यांसाठी 2 लाखपर्यंत कर्जमाफ या संबंधित कर्जमाफीची विशेष तरतूद करून त्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिली व शेतकऱ्यांचं कर्जाचं ओझं हे कमी केलं. पण त्याच पार्श्वभूमीवर आमच्या महाराष्ट्रातील देखील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन यांनी देखील अर्थसंकल्प सादर केला. त्यामध्ये फक्त 3600 कोटी, 650 कोटीची तरतूद ह्या शेतकऱ्यांसाठी केली. पण त्यामध्ये कर्जमाफीचा विषय कुठंच काढला नाही व कुठंच कोणती कल्पना दिली नाही ज्यामुळे शेतकऱ्यांना आधार मिळेल. शेतकरी उगवतो म्हणून हे सरकार चालू आहे. ह्या जगाचं, अख्ख्या जगाचं पोट भरण्याचं काम हे आमचा मायबाप शेतकरी करतो आणि हे सरकार त्याच शेतकऱ्यांसाठी, त्याच कष्टकऱ्यांसाठी, त्याच हाडाचं पाणी, रक्ताचं पाणी करण्याचा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी देण्यासाठी हे आकडता हात घेतात. हे मोठी दुःखद बाब आहे, कारण ज्या शेतकऱ्यांच्या भरोश्यावर अख्खं जग उभं आहे, जो शेतकरी एका दाण्याचे हजार दाणे करत होतो, जो शेतकरी कच्चा माल हा आपल्या शेतामध्ये पिकवतो, त्यामुळे हा मंत्र्यांना शर्ट लावा व कोट लावायची ताकद मिळते. आमचा मायबाप शेतकरी जर कापूस पिकवला नाही, शर्ट पॅन्ट देखील तुम्हाला लावायची तर हे राहणार नाही, कारण आम्ही उत्पादन करू तेव्हाच तिकडं प्रॉडक्ट तयार होईल, कारण आम्हीच मेन प्रॉडक्ट करणार हे आमचे मायबाप शेतकरी आहे. त्याच्यानंतर जे तेल आहे, सोयाबीनचं तेल ते देखील हा शेतकरीच उगवतो, म्हणून आपल्या ताटामध्ये संध्याकाळी भाजी मिळते. जो जगाचं पोट भरतो, पिकवणारा उगवणारा शेतकरी हा त्याच्यासाठीच कर्जमाफीचा विषय हा रखडल्या जात होता. हे मोठी दुर्दैवाची बाब आहे, कारण अधिवेशनामध्ये बोकड भाषा सांगून शेतकऱ्यांच्या व्यथा, आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत, शेतकरी मायबापाचं सरकार आहे, फक्त सरकार आहे म्हणून चालत नाही साहेब. त्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी तरतूद करून त्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा महत्त्वपूर्ण निर्णय द्यासाठी तुम्हाला कोणती अडचण आहे? आणि एकीकडे हे आंदोलन चालू आहे दिल्लीमध्ये, फक्त शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागते, एवढी मोठी वाईट वेळ हे शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. त्यामध्ये देखील लबरी गोळीचा वापर करून त्या हल्ल्यामध्ये आमचा 21 वर्षाचा तरुण शेतकरी तरुण हा मृत्युमुखी झाला. आतंकवादी असल्यासारखे हे हल्ले करतात, फक्त कशासाठी? आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहे, रास्त मागण्या, शेतकऱ्यांना योग्य हमीभाव मिळावा, त्यानंतर जो हमीभाव देत आहे त्या हमीभावानुसार आमचा शेतमाल हा विक्रीस घ्यावा सरकारने, कारण हमीभाव ठरवला 4,500 रुपये सोयाबीनचा आणि 4,000पासून खरेदी सुरू राहा आज, मग हमीभावाचा काही अर्थच नाही आहे ना. शेतकरी हा मेला आणि हा आमचा कांदा वाढला टनान बोंबलते, टमाटे वाढले टनान बोंबलते, असा आहे शेतकरी मित्रांनो. तर सरकार हे कर्जमाफी संदर्भामध्ये अजिबात महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायच्या लाईनीत नाही आहे, कारण कोणताच कराल अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये किमान कर्जमाफीचा विषय हा यायला पाहिजे होता. त्यानंतर पीक विम्याचा विषय देखील तो पण आला नाही. पीक विमा पीक विमाची कंपनीची अट आहे की 72 तासामध्ये नुकसान भरपाईची हे फोटो टाकून ऑनलाईन अपडेट द्यावी, ज्यामुळे ह्या ह्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि 72 तासामध्ये त्यांना नुकसान दाखवायची, त्याची कंप्लेंट करायची, तक्रार करायची. पण 72 तास झाल्यानंतर तुम्ही किती महिन्यामध्ये, 72 महिन्यामध्ये आम्हाला नुकसान भरपाई देणार का, याची कुठंतरी तडजोड झाली पाहिजे ना. आज खरीप पूर्ण संपला, रब्बी संपाच्या मार्गावर आहे आणि अद्यापही शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कमही मिळाली नाही. आणि सरकार म्हणते आहे आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी कसं आहे मग? फेब्रुवारीत आता 2 दिवसात संपलाच आहे, मार्च पण येणार ना, मार्चच्या अखेरपर्यंत मिळणार म्हणते, पण मिळेल की नाही मिळेल याची देखील कल्पना नाही आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होत नाही तोपर्यंत ह्या सरकारचा काही भरोसा नाही. न झारखंडमध्ये जर कर्जमाफी होऊ शकते तर आमच्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी का नाही, हा भला मोठा प्रश्न आहे ना. कर्जमाफीविषयी एकही मंत्री संत्री बोलायला तयार नाही. काल पूर्ण अधिवेशन झालं, अर्थसंकल्प सादर केला आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, त्यामध्ये कर्जमाफीचा विषय काही काढला नाही. हा कष्टकरी काबाडकरी रक्ताचं पाणी करणारा शेतकरी हा तसाच राब राब राबून राहिला पाहिजे आणि कर्जाचा डोंगर हा त्याच्या उरावर झाला पाहिजे, असं यांचं मत आहे का माहीत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे आंदोलन सुरू आहे त्यामध्ये शेतकऱ्यांचा मोठा संघर्ष आहे आणि आपल्या सरकारला, केंद्र सरकारला झुकवण्याची ताकद हा आपल्या शेतकऱ्यामध्ये आहे. मागील देखील 1 वर्षाचा संघर्ष त्यांनी केला होता आपल्या शेतकऱ्यांनी, त्यामुळे आता देखील पूर्ण मागणी आपल्या मान्य होईल अशी आशा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे असाले शेतकऱ्याला आतंकवादी असल्यासारखे पोलिसांना समोर करून गोळीबार, त्या अश्रूच्या धारा, एक ना असे हाल करत आहे. पण आमचा शेतकरी वर्ग एकटा मजबूतीचा आहे का ते त्यांच्यासमोर झुकणार नाही. आणि हे हमीभाव आहे, हमीभाव आहे मागल्याशिवाय राहणार नाही. हमीभाव नुसारच हे आमचा शेतमाल खरेदी करावा. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडलास? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा शेतकरी असाल तर. धन्यवाद.